सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, हाय हॅलो नमस्कार. तर परत एकदा एका नवीन vlogमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. आजचा vlog खूप स्पेशल असणार आहे. खूप दिवसापासून तुम्ही पण वाट बघत असाल की बाळाचा face reveal कधी करतात, ते बाळाचा फेस कधी दाखवतात. तर आजच्या ह्या vlogमध्ये बाळाचा फेस मी दाखवणार आहे. त्या अगोदर घरासमोरचं नेचर, घरासमोरचं बाळाचं, आता बाळ आले म्हटल्यावर बाळाला खायला आंबे, खूप काही काय आहे. Vlog continue करा. हे बघा हे आंबे. मी सकाळ सकाळ सकाळपासून सुरुवात करते vlogला, कारण सकाळचं वातावरण खूप छान असतं म्हणून. आणि हे सगळं घराच्या समोरचं पण दाखवते. आणि त्यानंतर या vlogमध्ये मी त्याच्या तुझ्या लहान होता तेव्हापासूनच्या आतापर्यंतचे छोटे छोटे व्हिडिओ जे मी क्लिक केले तर ते व्हिडिओ सगळे या vlogमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे vlog miss करू नका, vlog एंडपर्यंत बघा. हसते काय इकडे माझ्या? कशी हसते, कशी हसते, अयो अयो हसते. बेबी दिसते काय तुला माझ्या? बाळ दिसते बाई.
म्हणलं म्हणून हसायला लागला वय. राते मनावर देत नाही म्हणून वय. म्हणलं कुणालाच हिरे देत नाही त्याची आई सोडून, म्हणून हसतो वय आज. म्हणून घ्यावा काय घ्यावा बाबा, हसत वय, हसत हसत. कशा हसत ग बाबा माझे, कशा हसत ग, हसत वय हसत.
मामा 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 मामा.
बासकी किती वेळ मामा मामा करतोय.
गुर गाव औ औ औ औ औ.
अयो अयो, आता लय गप्पा मारायला लागले. गप्पा मारतोस होय, गप्पा मारतोस होय तू. गप्पा मारतोस.
हा धर आता.
आमचा पदूर आम्हाला घ्या. आमचं उधर.
येस तर.
आबाईचं एकटीचं सेपरेट घ्यायचं. आबाई या आतमध्ये.
हे बी धर, हे बी घेऊन इथं येत आहे.
काय चॉकलेट?
घेतलं घेतलं.
आबाई आतमध्ये या.
ठेव.
लयच आतमधली लोक आहेत. आयो, कुठे बघू तू?
महाशिवरात्रीच्या दिवशी मी महादेवाच्या पिंडीची थीम केली होती आणि महादेवाची पिंड आणि याचा व्हिडिओ थोडासा क्लिक केला होता.
कसं करतंय ग? खेळतोय? खेळतोय खेळतोय सोय.
त्यावेळेस 3 मंथचं त्याचं पूर्ण होत आलं होतं. त्यावेळेसचा हा व्हिडिओ.
तुला नाही वावल नाही. ओ ओ, हे बघ काय मामा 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 दिसतोय, मामाला बोलतोय. किती छान बोलतो तो. काय होतोय? काय काय होतंय माझ्या बागूला? काय होतंय? काय दिसत आहे ग वर? अयो राम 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 म्हणल्यावर हसतंय काय? हसतोय वय. ओ राम, जय श्रीराम, जय श्रीराम. आईला बोलतो पिल्लू? बोलतो का तू आईसोबत? आईसोबत बोलतो का? हे कसं होते असं? कसं कलर दुमडते इथं? ओ हो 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 हो, बाय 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 करा, बाय बाय. हो, कसं हसतंय ग पिल्लू माझं? हो, बोलतो बोलतोय मग का बोलतो पिल्लू? ए राजा, धरा बोट बोट धरा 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 धरा. बोट बोट धरा की धरा की लो बोट धरा. मोबाईलकडेच काय बघायचंय? हे नाही, हे.
काय करतो? काय करतो? काय करतोय? काय काय करतो तू? चला, छी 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 छी. हसतंय का ए वागू? हसतंय का ग? ए पिल्लो पिल्लो, ए वागू, हसतंय का ग थोडंशा? हसा की. ए बाबू, हस की थोडा थोडा हस की. आईकडे बघून, आईकडे बघून हस की थोडा, हस की. इथं बघतो मोबाईलमध्ये. आयो आयो, मागं सरकतोय. आयो वागू, हसतंय पिल्लू माझं, हसतंय, हसतं का? शुद्ध खाली घ्या वागू, वर कशाला घ्यायचंय? काय का म्हणायचंय? काय म्हणायचंय? काय म्हणायचं पिल्लू? काय म्हणायचे तुला? हसायचे? हस. आयो, ये पंचम असते वागू माझ्या. ये छमछम असते, ये छमछम, ये छमछम असते. काय ग थोडीच? हा बोल अहो.